नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट तयार होणाऱ्या मस्त अशा 5 सोप्या रेसिपीज पाहणार आहोत, ज्या बनवायला तर सोप्या आहेच पण खायला तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पहिली रेसिपी आहे उपवासाचे थालीपीठ. तर हे थालीपीठ बनवण्यासाठी ना इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. जर तुम्हाला हे थालीपीठ कच्च्या बटाट्याचे जरी बनवायचे असेल ना तरीही तुम्ही बनवू शकता. आता हे बटाटे आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहे, कारण आपल्याला हे स्मॅश न करता यामध्ये कुठलीही गाठी किंवा गुठळी राहिली नाही पाहिजे. एकदम एकसारखं असं मिश्रण आपल्याला याचं तयार करून घ्यायचे आहे. तर दोन्हीही बटाटे छान किसून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर साधारणतः 2 चमचे इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा यामध्ये घातलेला आहे. अगदी अर्धा चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तर लाल मिरची पावडर रंग छान यावा याकरता मी यामध्ये घातलेली आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. थोडासा जाडसर हा कूट आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे खाताना थोडेसे दाणेदार आपले हे जे थालीपीठ आहे ना ते लागतात. त्यानंतर चवीपुरतं मीठही या ठिकाणी घातलेले आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. बऱ्याच जणांना इथे कोथिंबीर उपवासाला चालत नाही, तर ते तुम्ही इथे स्किप करू शकता. अर्ध्या लिंबाचा रसही टाकायचा आहे किंवा लिंबूसुद्धा तुम्ही खात नसाल तर तुम्ही 1 चमचाभर यामध्ये दहीसुद्धा वापरू शकता. आणि छान असं बाइंडिंग यावं याकरता इथे मी वरईचं पीठ म्हणजे भगरीचं पीठ घेतलेलं आहे, रेडीमेड भगरीचं पीठ घेतलेलं आहे. किंवा तुम्ही वरई जी आहे ना ती तुम्ही मिक्सरला छान अशी बारीक फिरवून मस्त अशी तिची पावडर करून सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. पाव चमचा इथे मी राजगिऱ्याचं पीठसुद्धा वापरलेलं आहे. आता तुम्ही उपवासाला तुमच्याकडे जर वरईचं पीठ नसेल तर तुम्ही ते साबुदाणा भाजून त्याची पावडर करून यामध्ये वापरू शकता, किंवा रेडीमेड भाजणीचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ जर असेल ना ते सुद्धा ह्या थालीपीठांसाठी तुम्ही इथे घेऊ शकता. आता सुरुवातीला ना हे जे पीठ आहे ना आपल्याला अगोदर सुकंच मळून घ्यायचं आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर सारा ओलावा असतो. पाणी आपल्याला अजिबात जास्त हे जे थालीपीठचं पीठ आहे ना बनवण्यासाठी लागत नाही. पाण्याचा अगदी कमीत कमी वापर करून आपण हे पीठ मळणार आहोत. बटाट्याच्या ओलाव्यामध्ये जेवढं आपलं पीठ मळलं जातं ना तेवढं मळून घ्यायचं आणि अगदीच आवश्यकता जर लागली ना तर यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. तर हे सुकं मळून घेतल्याच्या नंतर साधारणतः मला 2 ते 3 चमचे पाणी हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी हे पीठ मळण्यासाठी लागत नाही. पिठाचा मस्त असा मीडियम घट्ट हा गोळा मळून तयार झालेला आहे. आता हे आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि हे पीठ आपल्याला मस्त असं मुरत ठेवायचं आहे. मुरल्यानंतर ह्याचे मस्त असे आपण थालीपीठ बनवणार आहोत. आता हे जे थालीपीठ आहे ना यासोबत वेगळी कुठली चटणी वगैरे आपण बनवणार नाही, कारण सर्व जिन्नस ऑलरेडी यामध्ये आपण घातलेले आहे. तर हे पहा पीठ छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि मस्त असे आपण याचे थालीपीठ थापून घेऊया. तर हातावरती छोटासा गोळा घेतलेला आहे आणि मस्त अशी आपण आता याची पातळ, तुम्हाला जाड पातळ जसे थालीपीठ बनवायचे आहे ना तसे मस्त असे आपण आता पोळपाटावरती थापून घेऊया. तर इथे मी एक सुती कापड घेतलेलं आहे, पूर्णपणे ओला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे थालीपीठ आहे ते आपल्याला अगदी हलक्या हाताने मस्त असं थापून घ्यायचं आहे. की हे वरईच्या पिठाचे आणि राजगिऱ्याच्या पिठाचे जे थालीपीठ आहे ना हे खायला अप्रतिम लागतात, अतिशय मस्त असे खमंग आणि कुरकुरीत लागतात. तुम्ही नुसतेच वरईच्या पिठाचे सुद्धा बनवू शकता, परंतु राजगिऱ्याचं पीठ यामध्ये आपण वापरतो ना त्यामुळे छान असा क्रिस्पीनेस आपल्या थालीपीठांना येतो, त्यामुळे यामध्ये राजगिऱ्याचं पीठ जरूर वापरा, त्यामुळे टेस्टही अजूनच छान लागते. तर मस्त असं पातळ हे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे, लगेचच भाजून घेऊया. तर आता हे जे थालीपीठ आहे ना भाजण्यासाठी ते पूर्णपणे तुम्ही तेल वापरू शकता किंवा साजूक तुपावरती सुद्धा हे जे थालीपीठ आहे ना मस्त असे खमंग भाजले ना त्याची चवसुद्धा अजूनच छान लागते. तर दोन्हीपैकी तुम्ही कुठलंही तेल किंवा तूप वापरून हे थालीपीठ मस्त असं खमंग भाजून घेऊ शकता. गॅस मध्यम ठेवायचा आणि मस्त असे कुरकुरीत आणि खमंग होईपर्यंत आपल्याला हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच पिठाचे जर तुम्हाला मस्त असे अप्पे जरी बनवायचे असेल ना तर मस्त असं अप्पे पात्रामध्ये मस्त असे गोल गोल बॉल बनवून अगदी चमचाभर तेलावरती दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून याचे छान अप्पेसुद्धा लागतात. तर दोन्हीपैकी तुम्ही इथे थालीपीठसुद्धा बनवू शकता किंवा अप्पेसुद्धा बनवू शकता. मस्त असं दोन्हीही बाजूंनी मी छान असा खरपूस हा थालीपीठ जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. तयार झालेलं आहे मस्त असं आपलं हे खमंग आणि खरपूस राजगिऱ्याचं पीठ आणि वरई वापरून तयार केलेलं थालीपीठ. जरूर ट्राय करून पहा, अतिशय सोपी आहे. नेहमीचे उपवासाचे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे किंवा वरईचे डोसे खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर हे थालीपीठ जरूर ट्राय करून पहा, अतिशय भारी लागतात. मस्त असे खमंग खुसखुशीत आपले हे उपवासाचे थालीपीठ इथे रेडी झालेले आहे. पहिली रेसिपी तयार झालेली आहे, लगेचच दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर आपली दुसरी रेसिपी जी आहे ना ती बनवणार आहोत साबुदाणा वडा. परंतु हे जे साबुदाणे वडे आपण तयार करणार आहोत ना हे आपण न तळता तयार करणार आहोत, म्हणजे अगदी 1 ते 2 चमचे तेलामध्ये आज आपण हे साबुदाणे वडे बनवणार आहोत. साबुदाणा वडा बनवत असताना काही गोष्टींची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर साबुदाणा कसा भिजवायचा, तर इथे मी 1 कपभर साबुदाणा मी रात्री छान असा अगदी मोकळा सुटसुटीत भिजवून घेतलेला आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हा साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा आहे. जास्त चिकट किंवा जास्त पाणी टाकून हा साबुदाणा भिजवायचा नाही, नाहीतर आपले जे साबुदाणे वडे आहे ना जास्त लवकर असे सॉफ्ट होतात. त्यामुळे अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे 2 बटाटे लागणार आहे. तर इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे, ते छान असे किसून घेऊया. तर इथे मी साधारणतः 200 ग्रॅम एवढे साबुदाणे छान असे व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. त्यासाठी बटाटा किती घ्यायचा आहे तर साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे बटाटा वापरावा लागतो. बटाटा आपल्याला इथे कमीच वापरायचा आहे. जास्त बटाटा जर झाला ना तर आपले जे साबुदाणे वडे आहे ना सॉफ्ट होतात, कुरकुरीत होत नाही. तर ह्या गोष्टीची आपल्याला एक काळजी घ्यायची आहे.
बटाटा छान किसून घेतलेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची मी छान अशी बारीक कट करून घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हा साबुदाणा जो वडा आहे ना छान कुरकुरीत व्हावी याकरता यामध्ये मी 2 चमचेभर राजगिरा पीठ वापरलेलं आहे. राजगिराचं पीठ नसेल तर इथे तुम्ही वरईचं पीठ किंवा दोन्हीही नसेल तर शिंगाडा किंवा साबुदाणा भाजून त्याची पावडर करून सुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे, अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. आता इथे काही पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल ना, हे पूर्णपणे इथे स्किप करू शकता, कारण बरेच जण ह्यामध्ये वापरलेले जे पदार्थ आहे ना ते अजिबात खात नाही. काही भागांमध्ये हे जे पदार्थ आहे ना हे खाल्ले जातात. यामध्ये मी छान अशी कोथिंबीरसुद्धा छान बारीक कट करून घातलेली आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ वापरलेले आहे व राजगिऱ्याच्या पिठाऐवजी तुम्ही कुठलंही उपवासाचं पीठ यामध्ये वापरू शकता. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे साबुदाणे वडे आहे ना मस्त असे कुरकुरीत होतात, हलके फुलके पोकळसुद्धा होतात. तर त्यासाठी कुठलंही एखादं पीठ यामध्ये जरूर वापरा. तर हे पहा, मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला साबुदाणासुद्धा अगदी जसाची तसा दिसत असेल. आपल्याला अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. साबुदाणा आपल्याला जास्त स्मॅश करायचा नाही, कारण साबुदाण्या वड्यांमध्ये जो साबुदाणा असतो ना तो दिसला पाहिजे आणि त्यामुळेच आपले साबुदाणे वडेसुद्धा छान कुरकुरीत होतात. म्हणून आपल्याला जे पीठ आहे ना अगदी हलक्या हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे गोल आकारामध्ये करून घेणार आहे. जर तुम्हाला तळायचे असेल ना हे साबुदाणे वडे तर तुम्ही चपटे किंवा कुठल्याही आकारामध्ये हे साबुदाणे वडे तुम्ही बनवून घेऊ शकता. सगळे वडे आपल्याला एकदाच बनवून घ्यायचे आहे. आता हे साबुदाणे वडे जे आहे ना हे जर तुम्हाला उद्यासाठी हवे असेल तर हे तुम्ही रात्रीच बनवून ठेवू शकता. आता हे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये अगदी 2 ते 3 दिवस जरी ठेवले ना तरीही खराब होत नाही. हे तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी घाई असेल तर तुम्ही हे रात्रीच बनवून फ्रीजमध्ये ठेवले तर सकाळी आयत्या वेळेला बनवायला सुद्धा सोपे जातात. फक्त आपल्याला हे अप्पे पात्राचं जे भांडं असतं ना त्यामध्ये फक्त शालो फ्राय करायचे आहे. तर वडे माझे इथे सगळे बनवून झालेले आहे. इथे आता लगेचच चटणीसुद्धा बनवायला घेऊया. तर उपवासाची जी चटणी आहे ती बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर यातच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. शेंगदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हिरवी मिरची, आता चटणी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. अर्धा इंच आलं टाकलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. सोबतच त्यात आपल्याला 2 चमचे दहीसुद्धा घालायचं आहे. जर तुम्हाला इथे दही आवडत नसेल, जर ही चटणी आंबट गोड आवडत नसेल तर तुम्ही इथे दही स्किप करू शकता किंवा दह्याऐवजी तुम्हाला लिंबू वापरायचं असेल तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा साखर घातली, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता पुन्हा एकदा इथे मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर किंवा जिरं किंवा आलं खात नसाल ना ते तुम्ही यातून स्किप करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी आपल्याला पातळ चटणी तयार करून घ्यायची आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. चटणी आपली इथे तयार झालेली आहे. मस्त ही चटणी या साबुदाण्या वड्यांबरोबर लागते किंवा इतर उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत तुम्ही ही खाऊ शकता. याला वरतून आपण थोडीशी फोडणी घालूया.
तुम्हाला फोडणी घालायची नसेल ना, अशीचही खाल्ली तरीही छानच लागते. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं आणि ज्या बोर मिरच्या असतात त्या टाकून ही फोडणी यावरतून घातलेली आहे. तर या ठिकाणी आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. मस्त अशी ही चटणी लागते. तर उपवासाचा कुठलाही पदार्थ असो, डोसे असो किंवा साबुदाणा वडा किंवा खिचडीसोबत वरतून टाकून ही चटणी खूप छान लागते. तर ही चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता जे आपण साबुदाणे वडे तयार करून घेतलेले होते ते शॅलो फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, परंतु फक्त 1 ते 1.5 चमचा तेल वापरून आपण हे जे साबुदाणे वडे आहे ना ते तयार करणार आहोत. 1 ते 1.5 चमचे तेलामध्ये सुद्धा आपले साबुदाणे वडे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तर नक्की ह्या पद्धतीने हे जे साबुदाणे वडे आहे जरूर ट्राय करून पहा. ह्या पद्धतीने आपण जे साबुदाणे वडे बनवतो ना ते अजिबात कुठेही तेलकट होत नाही, कारण यामध्ये आपण अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून हे जे साबुदाणे वडे आहे ना ते तयार केलेले आहे. अगदी कमी ते मध्यम गॅसवरती जोपर्यंत कुरकुरीत होत नाही ना तोपर्यंत हे आपल्याला छान मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा, मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर यायला सुरुवात झालेली आहे. सतत आपल्याला हे असे अलट पलट करत मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर पहा काय मस्त असा हा कुरकुरीत आणि खमंग हा साबुदाणा वडा या ठिकाणी तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आता बाकीचे राहिलेले वडेसुद्धा आपण तयार करून घेऊया. आणि हे जे वडे आहे ना भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे छान दोन्हीही बाजूंनी छान खरपूस आणि खमंग भाजले जातात. तर आता हे जे वडे आहे ते काढून घेणार आहे आणि बाकीचे राहिलेले वडेसुद्धा सेम पद्धतीने आता भाजून घेते. हे पहा, इथे तुम्हाला दिसतच असेल वडे एकदम हलके फुलके पोकळ आणि रंगही अप्रतिम आलेला आहे. अतिशय खरपूस असे हे जे वडे आहे ना मी भाजून घेतलेले आहे. कुठेही जास्त तेलकट दिसत नाही. जेव्हा तुम्ही साबुदाणे वडे तेलामध्ये डीप फ्राय करताना ते वडे भरपूर तेलकट होतात, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही जर वडे बनवले ना अजिबात जराही कुठे तेलकट होत नाही. मस्त असे खरपूस असे भाजलेही जातात, कमी तेलकट होतात आणि कुरकुरीतसुद्धा तयार होतात. तर मस्त असे आपले न तळता या ठिकाणी साबुदाणे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. जी चटणी आपण तयार केलेली आहे ना त्यासोबत तर हे अतिशय भन्नाट लागतात. तर साबुदाणा वडा तयार झालेले आहे. लगेचच आपल्या पुढील रेसिपीकडे वळूया. तर पुढील रेसिपी जी आहे ना ती बनवणार आहोत मस्त असे खमंग आणि खुसखुशीत बटाटा भजीची रेसिपी.
बटाटा वापरून आज आपण ही भजी बनवणार आहे. तर कच्चा बटाटा घेतलेला आहे, मी इथे किसून घेतलेला आहे. त्यानंतर काळा पडू नये याकरता मी याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे. थोडासा आपल्याला हा जाडसरच किसायचा आहे, जेणेकरून तो भज्यांमध्ये छान व्यवस्थित दिसेलही आणि खाताना सुद्धा जाणवेल. त्यानंतर हा बटाटा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जमेल तितकं पिळून पिळून यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी भिजवलेला वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे मी भिजवलेला साबुदाणा वापरलेला आहे. जर तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरला असाल तर त्याऐवजी तुम्ही साबुदाणा भाजून आणि त्याची मस्त अशी पावडर करून सुद्धा ह्या बटाट्यांच्या भजीमध्ये वापरू शकता.
मस्त असा छान मऊसूत हा साबुदाणा इथे मी भिजवून घेतलेला आहे. साधारणतः एक वाटीभर जेवढा बटाट्याचा किस आहे ना तेवढाच आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. सगळं जे जिन्नसांचं प्रमाण आहे ना एकाच वाटीने घेतलेलं आहे. त्यानंतर भजी छान कुरकुरीत व्हावी आणि याला छान असं बाइंडिंग यावं याकरता एक वाटी मी ते भगरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वरईचं पीठ. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, बारीक कापलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी अर्धा चमचा इथं जिरं घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल किंवा जे काही जिन्नस खात नसाल ना ते इथे तुम्ही पूर्णपणे वगळू शकता, टाकले नाही तरीही चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि छान अशी भजी थोडीशी चटपटीत लागावी याकरता 2 चमचे आपल्याला दही घालायचं आहे. जर दही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, त्यामुळे भजी अजूनच छान टेस्टी लागतात आणि मस्त अशी मऊसूतसुद्धा होतात. सोबतच इथे मी 1 चमचाभर साखरसुद्धा घातलेली आहे. आता साखर जरी तुम्हाला इथे आवडत नसेल ना तर तुम्ही साखरसुद्धा वगळू शकता. कोथिंबीर घातलेली आहे. आता पुन्हा एकदा सांगते, तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर किंवा जिरं खात नसाल ना तर हे दोन्हीही पदार्थ इथे स्किप करू शकता. आता इथे हे मिश्रण आपल्याला एक छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाट्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं आणि थोडंसं आपण दहीसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये पाण्याची आवश्यकता लागत नाही. जर अगदी जास्त घट्ट तुम्हाला वाटत असेल ना तर आपल्याला एखाद चमचा किंवा 1 ते 2 चमचेभर पाणी यामध्ये टाकून मस्त असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी अजिबात जराही पाणी वापरलेलं नाही, बिना पाण्यामध्येच हे जे पीठ आहे ना छान असं भिजवून घेतलेलं आहे. छान अशी भजी बनवू शकता किंवा अशा पद्धतीने वडेसुद्धा तुम्ही तयार करू शकता. तर ही भजी बनवत असताना इथे जर तुमच्याकडे वरईचं पीठ नसेल म्हणजे भगरीचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त साबुदाण्याची पावडर करून सुद्धा ही भजी बनवू शकता किंवा राजगिऱ्याचं पीठ घेऊ शकता किंवा शिंगाड्याचं पीठ घेऊ शकता. त्याची ही जी भजी आहे ना मस्त अशी तयार होतात. तेल इथे मी छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. आता मीडियम गरम तेलामध्ये छान अशी आपल्याला भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही. मोठ्या गॅसवरती तळली तर आतून ही जी भजी आहे ना कच्ची राहतात आणि कमी गॅसवर सुद्धा आपल्याला तळायची नाही. जर कमी गॅसवर तळली तर आपली जी भजी आहे ना जास्त तेलकट होतात. त्यासाठी ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की तेल जे आहे हे मीडियम गरम आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि तळल्यानंतर आपोआपच ही वरती येतात. तुम्हाला दिसत असेल मस्त अशी कुरकुरीत आपली ही भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. सेम पद्धतीने अजून काही भजी तळून घेऊया. तेलाचं टेम्परेचर जर कमी झालं असेल ना तर थोडंसं पुन्हा एकदा त्याला सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर भजी सोडायची. जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं आणि भजी सोडली तर भजी आपली तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते किंवा तेल पिण्याची शक्यता असते, त्यामुळे ही सुद्धा आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला ही भजी तळायची आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. ह्या भजींसोबत आपल्याला वेगळ्या कुठल्या चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. अगदी उपवासाच्या दिवशीसुद्धा तुम्ही आरामात 5 मिनिटात बनवता येईल इतकी सोपी ही भजी आहे. बनवायलाही सोपी आहे आणि खायला म्हणा तर त्याहून भन्नाट आहे. तर दुसरी ही बॅच आपली भज्यांची इथे तळून झालेली आहे. भजी तर जेवढे आपण जिन्नस घेतले होते ना त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 जणांना पुरतील इतकी भजी आपली या ठिकाणी तयार होतात. मस्त अशी आपली ही भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी मस्त कुरकुरीत ही भजी लागतात. तर ह्या आषाढी एकादशीला ह्या पद्धतीने भजी नक्की ट्राय करून पहा.
जराही कुठे ही जी भजी आहे ना तेलकट झालेली नाही, मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. तर लगेचच आपल्या चौथ्या रेसिपीकडे वळूया. चौथीची रेसिपी आहे ना ती यापूर्वी तुम्ही कधी बनवलीही नसेल आणि खाल्लीही नसेल. मस्त अशी उपवासाची खमंग आणि कुरकुरीत मिरची भजीची रेसिपी. करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मिरची जी आहे ना ही कमी तिखटवाली जी मिरची असते ना ती घ्यायची आहे. जास्त तिखटवाली मिरची जी असते ती आपल्याला इथे घ्यायची नाही. या ज्या पोपटी रंगाच्या मिरच्या असतात ना ह्या अजिबात जास्त तिखट नसतात, अगदी कमी प्रमाणात ह्या तिखट असतात. त्यामुळे शक्यतो अशा मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे ही भजी बनवण्यासाठी. स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्या छान अशा कट करून घ्यायच्या आहे आणि त्याच्या आतमध्ये जे काही बिया असतील ना त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कारण जी मिरची असते ना, मिरचीचा जो तिखटपणा असतो ना तो फक्त ह्या बियांमध्ये असतो, त्यामुळे आपल्याला त्याच्यातील ज्या बिया आहे ना त्या पूर्णपणे काढून टाकायच्या आहे. तर हे पहा, अशा आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहे. तर साधारणतः इथे मी 8 ते 10 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. वजनाने म्हणाल तर ह्या 100 ते 150 ग्रॅम एवढ्या असतील. ही भजी बनवायला इतकी सोपी आहे ना आणि खायला म्हणाल तर इतकी जबरदस्त लागतात. एकदा जर तुम्ही बनवली ना तर नेहमी हीच भजी तुम्ही बनवाल आणि कितीही खाल्ली, साधारणतः तुम्ही 4 मिरच्या खाल्ल्या, 5 मिरच्या खाल्ल्या ना तरीही मन भरणार नाही, इतके हे टेस्टी ही भजी लागतात आणि कुरकुरीतसुद्धा लागतात. तर सर्व मिरच्याच्या आतील बिया ज्या आहे मी ते काढून घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्यांच्या आतमध्ये ना एक स्टफिंग आपल्याला भरायचं आहे. तर इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो छान असा किसून घ्यायचा आहे किंवा स्मॅशरने तुम्ही स्मॅश करून घेतला तरीही चालेल. तर हे पहा, मस्त असा बटाटासुद्धा छान किसून घेतलेला आहे. आता ही आपली साधी सिंपल उपवासाची भजी आहे, यामुळे आपल्याला यामध्ये जास्त काही साहित्य किंवा जिन्नस घालायची नाही आहे. अगदी जी आपल्याला उपवासाला जी चालतात ना तीच पदार्थ आपण यामध्ये घालणार आहोत, किंवा तुम्हाला यामध्ये काही जिन्नस खात नसाल तर ती तुम्ही इथे स्किप करू शकता. तर जाडसर कुटलेलं मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. 1 चमचाभर हिरवी मिरची मी इथे थोडीशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे 1 चमचाभर. बारीक कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा आपल्याला भाजलेले जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि एक अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर आता इथे तुम्ही उपवासाला जे पदार्थ खात नसाल ना ते पूर्णपणे स्किप करायचे आहे किंवा नाही टाकले ना तरीही चालेल. चवीपुरतं मीठही घालायचं आहे. लिंबामुळे ना ह्या आतील स्टफिंगला खूप छान अशी टेस्ट येते. जर तुम्ही एरवी नॉर्मल उपवासासाठी बनवणार नसाल ना तर यामध्ये अर्धा चमचा तुम्ही आमचूर पावडर घालू शकता, त्यामुळे सुद्धा अजूनच छान लागणार आहे. आणि इतर कुठलेही तुम्हाला गरम मसाले किंवा मिरची पावडर, हळद पावडर घालायची असेल तर तीही घालू शकता. छान असं बाइंडिंग यावं याकरता 1 चमचा बेसन पीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर सर्व जे मिश्रण आहे छान असं एकजीव झालेलं आहे. आता सर्व ज्या मिरच्यांमध्ये आपण व्यवस्थित असं स्टफ करून घेऊया, भरून घेऊया.
तुम्हाला ही जी मिरचीची भजी आहे ना अगदीच साधी सिंपल जरी बनवायची असेल किंवा यामध्ये तुम्हाला स्टफिंग भरायचं नसेल ना तर तुम्ही अगदी साधी सिंपलसुद्धा नुसती मिरची कट करून आणि ह्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ आणि जे वरईचं पीठ आहे त्या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित डीप करायचं आणि फ्राय करायचं आहे. तर मी हे बटाट्याचं जे मिश्रण आहे सर्व मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता बाहेरच्या कोटिंगसाठीचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. इथे अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1-1.5 चमचा आपल्याला इथे वरईचं पीठ म्हणजे भगरीचं पीठ घेतलेलं आहे किंवा साबुदाण्याचं पीठ घेऊ शकता किंवा पूर्णपणे इथे तुम्ही वरईचं पीठ किंवा पूर्णपणे राजगिऱ्याचं पीठ घेतलं ना तरीही चालेल किंवा उपवासाचं जे शिंगाड्याचं पीठ येतं ना ते सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. अगदी पाव चमचा इथे आपल्याला लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर ही जी लाल मिरची पावडर आहे ना उपवासासाठी मी सेपरेट करून ठेवलेली आहे, फक्त सुक्या लाल मिरचीची पावडर आहे. किंवा जर तुम्हाला ही लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर हिरवी मिरची जी आहे ना तिची पेस्टसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठही घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे अगदी सरसरीत, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. फक्त मिरच्यांना व्यवस्थित कोट होईल ना अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण आता तयार करून घेऊया. तर साधारणतः पाव वाटीपेक्षाही कमी पाणी मला हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण ही जी मिरचीची भजी आहे ना ती बनवायला घेऊया. मिरची छान व्यवस्थित आता या मिश्रणामध्ये कोट करायची आणि मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला तळायची आहे. गॅससुद्धा आपल्याला जास्त मोठा ठेवायचा नाही किंवा कमी ठेवायचा नाही, नाहीतर भजी तेलकट होण्याची शक्यता असते. गॅसवरती तेल मी छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. आता ही जी भजी आहे ना ती आपण सोडून घेऊया आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून काढायची आहे. तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे वापरायची सुद्धा गरज नाही, कारण खाण्याचा सोडा जर इथे आपण वापरला ना तर भजी जास्त तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे खाण्याचा सोडा वगैरे अजिबात वापरायची गरज नाही. अशीच ही भजी खूप छान अशी कुरकुरीत होतात. हे पहा, अगदी मस्त अशी ही टम्म फुगलेली आहे, मस्त अशी कुरकुरीत आणि रंगही छान आलेला आहे. आता ही जी भजी आहे ना ती लगेचच काढून घेऊया. सेम पद्धतीने आता इथे मी बाकीची राहिलेली जी भजी आहे ना ती सुद्धा तळून काढणार आहे. ही जी उपवासाची भजी आहे ना तुम्ही साबुदाण्याची खिचडी जर बनवली असेल ना त्यासोबत खाऊ शकता किंवा फराळाचे जे डोसे तुम्ही बनवतात वरईचे त्यासोबत खाऊ शकता किंवा अशी जरी खाल्ली ना तरीही अप्रतिम लागतात. अगदी तुम्ही 4, 5, 6 खाल्लं ना तरीही मन भरणार नाही, एवढी छान ही कुरकुरीत भजी लागतात. तर जरूर ट्राय करून पहा, बनवायलाही सोपी आहे, खायला तर त्याहूनही भन्नाट आहे.
मागील 4 रेसिपी ज्या आपण केलेल्या आहेत त्या थोड्याशा तिखट होत्या म्हणून थोडंसं गोड व्हावं यासाठी आज आपण हे उपवासाचे मस्त असे कुरकुरीत राजगिऱ्याचे लाडू तयार करूयात.
हे जे लाडू आहे ना साखरेचा पाक तयार करून बनवतात, परंतु आज आपण हे जे लाडू आहे ना हे गुळाचा वापर करून तयार करणार आहोत. तर इथे मी रेडीमेडच्या राजगिऱ्याच्या लाह्या असतात ना त्या घेतलेल्या आहे किंवा राजगिरे तुम्ही आणून त्याच्या लाह्या बनवून सुद्धा बनवू शकता, परंतु ह्या ज्या रेडीमेड लाह्या आहे ना त्या मी इथे वापरणार आहेत. आणल्याच्या नंतर स्वच्छ चाळून घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा यामध्ये बरीचशी धूळ किंवा बारीक मातीचे कण असतात, त्यामुळे आपल्याला चाळून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ही ज्या लाह्या आहेत ना ह्या आपल्याला एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने मोजून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला परफेक्ट असा गुळाचा अंदाज यावा याकरता आपल्याला ह्या ज्या लाह्या आहे मोजून घ्यायच्या आहे. तर इथे मी मेजरिंग कपाने 3 कप एवढ्या लाह्या घेतलेल्या आहे. सेम त्याच मेजरिंग कपाने इथे आपल्याला 1 कपभर एवढा गूळ घ्यायचा आहे. गूळसुद्धा अगदी बारीक किसून घ्यायचा आहे आणि जो कप आपण घेतलेला आहे ना तो अगदी भरगच्च अगदी दाबून भरून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे वजनी प्रमाण सांगते, 250 ग्रॅम जर तुमच्या राजगिऱ्याच्या लाह्या असतील तर त्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम एवढा गूळ लागणार आहे. आता हा जो गूळ आहे ना आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाही आणि कडक पाकसुद्धा ह्याचा तयार करायचा नाही. फक्त आपल्याला हा जो गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वापरल्यामुळे आपल्या लाडूंना छान अशी चवही येते, त्यामुळे 1 चमचाभर यामध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे. आता या स्टेजला जर तुम्हाला यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर वापरायची असेल तर तीसुद्धा वापरू शकता, परंतु यामध्ये मी कुठलेही वेलची पावडर किंवा जायफळ पावडर वापरणार नाही. अगदी साधे सिंपल प्लेन हे लाडू बनवणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण ज्या लाह्या स्वच्छ करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये थोड्या थोड्या करून घालायच्या आहे. तर पाक आपल्याला अशा पद्धतीचा ठेवायचा आहे, कडक पाक आपल्याला यासाठी करायचा नसतो. तर अगदी नुसतं गूळ वितळून घ्यायचं, वितळल्यानंतर गॅस बंद करायचं आणि थोड्या थोड्या लाह्या अगोदर आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. एकदाच सगळं घालू नका, अंदाज घेत घेत यामध्ये आपल्याला लाह्या मिसळायच्या आहे आणि अगदी छान तळापासून छान मिक्स करायचे आहे. तर हे बघा, सगळ्या थोड्या थोड्या करून मी लाह्यामध्ये घातलेल्या आहे. गॅस बंदच आहे. आता ही जी कढाई आहे ही उतरवून घेऊया आणि लाडू वळायला घेऊया. जर तुम्ही हाताने वळणार असाल तर हलकंसं थोडंसं मिश्रण कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर लाडू वळायला घ्यायचं आहे. आता इथे माझ्याकडे हा लाडूचा साचा आहे, हा तुम्हाला कुठेही बाजारामध्ये आरामात मिळून जाईल आणि जास्त काही महागसुद्धा नाही. अगदी 20-30 रुपयामध्ये आरामात तुम्हाला हा बाजारामध्ये मिळून जाईल. तर साच्यामध्ये मी भरून घेतलेला आहे. साच्याला सुरुवातीला आपल्याला थोडंसं साजूक तूप लावायचं आहे, जेणेकरून आपले जे लाडू आहे ना हे डिमोल्ड करताना जास्त काही त्रास होणार नाही. तर दोन्हीही बाजू छान आपल्याला प्रेस करून करून भरून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण लावायचं आणि वरती जे होल दिसत आहे ना ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला प्रेस करायचं आहे, कारण हा जो लाडू आहे ना आतून पोकळसुद्धा राहायला नको. जर पोकळ राहिला तर आपला जो लाडू आहे जेव्हा आपण डिमोल्ड करू त्यावेळेला तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे वरच्या बाजूने सुद्धा अजून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित अगदी प्रेस करून करून भरायचं आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण हे लाडू वळतो ना हाताने ते व्यवस्थित असे वळले जात नाही, एकसारखे होत नाही किंवा थोडेसे ओबडधोबड राहतात, परंतु अशा पद्धतीने साच्याने जर बनवले ना अगदी छान एकसारखे असे लाडू तयार होतात. जर तुमच्याकडे असा साचा नसेल ना तर लहान मुलांचे किंडर जॉयची जी गोल डबी असते ना त्यामध्ये भरूनसुद्धा तुम्ही हे जे लाडू आहे ना ते बनवू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असा गोल गरगरीत एकदम छान असा लाडू या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अगदी जसे मार्केटमध्ये लाडू मिळतात ना अगदी तसेच आणि त्याच साईजमध्ये हे लाडू आपले तयार झालेले आहे. तर अजून एक लाडू आपण तयार करून घेऊया. अगदी झटकीपट हे लाडू तयार होतात, कुठेही जास्त वेळ लागत नाही, कुठेही जास्त मेहनत लागत नाही. जर तुम्हाला ह्या लाडू बनवायचे नसेल तर याची तुम्ही वडीसुद्धा बनवू शकता. या मिश्रणाचे ना हलकेसे कोमट असतानाच लाडू बनवायचे आहे. आता हे जे मिश्रण आहे ना जर थंड झालं तर त्यावेळेला गॅस अगदी कमी करायचा आणि थोडंसं हे मिश्रण पुन्हा एकदा गरम करायचं आणि त्यानंतर हे लाडू वळायचे. तर अगदी सहज वळले जातात. बऱ्याचदा थंड झाल्याच्यानंतर याचे लाडू जे आहे ना व्यवस्थित वळले जात नाही, तर त्यासाठी आपल्याला हे जे मिश्रण आहे ना थोड्या थोड्या वेळाने हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि हे जे लाडू आहे ना हे वळायचे आहे. तर हे पहा आपला दुसराही लाडू मस्त असा गोल गरगरीत या ठिकाणी तयार झालेला आहे. तर सेम पद्धतीने आता मी बाकीचे जे राहिलेले लाडू आहे ना ते आता बनवून घेणार आहे. तर बनवायला अतिशय सोपे आहे, अगदी झटकीपट तयार होतात. तर या ठिकाणी मी सगळे जे लाडू आहे ना ते इथे बनवून घेतलेले आहे. तर लाडू पहा काय मस्त असे गोल गरगरीत आणि एकसारखे तयार झालेले आहे. आणि मुख्य म्हटलं ना हे जे लाडू आहे अतिशय खुसखुशीत होतात. महिनाभर जरी तुम्ही ठेवले ना हे लाडू असेच राहतात, मस्त असे कुरकुरीतच राहतात. फक्त हे आपल्याला तर मस्त असे खुसखुशीत आपले राजगिऱ्याचे लाडूसुद्धा या ठिकाणी तयार झालेले आहे. अतिशय साध्या सिंपल सोप्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. अगदी आयत्या वेळेला तुम्ही घाईच्या वेळेतसुद्धा बनवू शकता, इतक्या सोप्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. नक्की बनवून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.